नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात सम्राट अशोक यांच्या दोन हजार तीनशे एकोणतीसव्या जयंतीची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. लोणावळ्यात प्रथमच गृहोपयोगी वस्तूंचे भव्य दालन आर्या मार्ट. संसार उपयोगी सर्व वस्तू एकाच ठिकाणी, दर्जेदार वस्तू त्याही सवलतीच्या दरात. अन्नधान्य, ड्रायफ्रूट, सौंदर्य प्रसाधने, हाऊसकीपिंग, स्टेशनरी, डिस्पोजेबल वस्तू, महिला, पुरुष व लहान मुलांचे अंडर गारमेंट्स, क्लिनिंगचे सर्व सामान. अनेक वस्तूंवर तीस टक्के सवलत, तर काही वस्तू एकावर एक फ्री, म्हणजेच buy one get one free. आता आर्या मार्टमध्ये नवीन वस्त्र दालन सुरू, मार्केटपेक्षाही अगदी कमी दरात. या वस्त्र दालनामध्ये कपड्याच्या अनेक व्हरायटीज उपलब्ध. महिला व पुरुषांसाठी पार्टीवेअर, कुर्ती, टॉप्स, तसेच T shirts, shirts, jeans, cargo, track pant, shorts, kurta pyjama, cotton jeans, formal pants, half shirts अशा विविध व्हरायटी उपलब्ध फक्त आर्या मार्टमध्ये. आर्या मार्टमध्ये सर्व म्हणजे सर्वच काही मिळणार. दर्जेदार सेवा, पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था. एकदा अवश्य भेट द्या. आर्या मार्ट, भैरवनाथ नगर, औंढे रोड, कुसगाव, लोणावळा. आर्या मार्ट. प्रियदर्शी सम्राट अशोक यांची दोन हजार तीनशे एकोणतीसवी जयंती दि नालंदा एज्युकेशन सोसायटीच्या वतीने साजरी करण्यात आली. सम्राट अशोक यांच्या जयंतीचे औचित्य साधत दि नालंदा एज्युकेशन सोसायटीच्या मानद अध्यक्षपदी लोणावळा शहरात सामाजिक क्षेत्रात आणि कामगार क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी असणारे प्रख्यात समाजसेवक राजेंद्र बाबुराव अडसुळे यांची नियुक्ती करण्यात आली. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या बौद्ध अध्ययन आणि पाली विभागाचे प्राध्यापक रितेश ओव्हाळ यांचे व्याख्यान यावेळी झाले. प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष प्रफुल्ल मोहन काकडे, संस्थेच्या सचिव पंचशिला मिलिंद कदम, संस्थेचे कोषाध्यक्ष रोहन श्रीपाल गायकवाड, सदस्य विजय किसन गुळवे, अब्दुल मोहम्मद शेख, महामुनी चॅरिटेबल ट्रस्टचे उपाध्यक्ष लोकेश भडकवाड, ज्येष्ठ रिपब्लिकन नेते दीपक भालेराव, नागसेन युवक संघाचे अध्यक्ष रोहन कांबळे, बीडी साळवे, एम जी गायकवाड, भागवत लगडे, अभिजित धांडोरे, शामराव भालेकर, प्रमोद ससानी, एन सी गायकवाड, भागवत लगाडे, भारतीय बौद्ध महासभेचे अनिल गायकवाड, नलिनीताई सरोदे, अमित देसाई, दीक्षांत सरोदे, नूतन गायकवाड, शेवंताताई रमा माता महिला मंडळाच्या अध्यक्षा भारती प्रमोद जाधव, सुमन भालेराव, प्रतीक कांबळे, सचिन भोसले, संजय कांबळे तसेच पाली वर्गाचे विद्यार्थी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ बौद्धाचार्य मधुकर भाऊ भालेराव यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न झाला.
सम्राट अशोकाला जेव्हा बुद्धाची ज्ञान कळलं तेव्हा त्यांनी म्हटलं की ह्याच्यामध्ये हे जे काय मी केलं पाप त्याचं मी प्रायश्चित्त केलं पाहिजे. आणि त्यांनी प्रायश्चित्त केलं. त्यांनी अनेक प्रकारे त्यांनी प्रायश्चित्त केलं. स्वतःच्या मुलांना देखील राजा बन नाही सांगितलं, भगवान बुद्धांचा आदर्श घेतला. भगवान बुद्धांनी स्वतःच्या मुलाला काय केलं, भिक्षू बनवलं. भगवान बुद्ध म्हणले असे, तू राजा आहे, तू राजाचा मुलगा आहे, तू राज्य कारभार कर. पण नाही, राहुल जेव्हा सात वर्षाचा होता भगवान बुद्धांनी त्याला देखील श्रामणेर दीक्षा दिली, त्याला देखील भिक्षू बनवलं आणि त्याला देखील त्या हे म्हणजे धम्माचा वारस बनवलं. हे खूप महत्वाचं आहे. तोच आदर्श सम्राट अशोकाचा पण दिसतो. सम्राट अशोकांनी पण नाही म्हटलं तू राजा हो, स्वतःच्या मुलांना भिक्षू व्हा, भिक्षुणी व्हा, धम्माचा प्रचार प्रसार करा, हे केलं. मग त्याची मनाची अवस्था बघा की किती व्यापक, किती विधायक आहे. तशा पद्धतीने आपण जर एक गुण जरी सम्राट अशोकाचा आपण लक्षात घेतला आणि तशा प्रकारे विचार.
आणि म्हणून बाबासाहेबांचा जन्म झाला नसता, आपण एका कवीने गाण्यात म्हटल्यामुळं उद्धरिली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे, झाले गुलाम मोकळे भीमा तुझ्या जन्मामुळे. आम्ही गुलाम होतो त्या काळात, पण बाबासाहेबांचा जन्म जर झाला नसता या देशात, या समाजात, तर आम्ही आहोत तिथंच राहिलो असतो. त्याही पेक्षा आमची अवस्था कशी असती हे आम्हाला सांगताच आली नसती. आणि म्हणून बाबासाहेबांनी तिसरी सांगता केली की धम्मचक्र परिवर्तक हे विजयादशमीला, अर्थात त्या दिवशी दसरा होता, बाबासाहेबांनी देखा एक महाविद्वान माणसं ती सर्व एका लाईनीत घेतात, सर्व समाज किंवा सर्व माणसं एका ह्याच्यात बसली पाहिजे. आता दसरा म्हणजे हा विजयादशमी, मग ती रामाची असेल, रामाने रावणाला मारला, विजय मिळवला, ती विजयादशमी. मग बाबा बाबासाहेबांनी का विचार केला की त्यावेळेला अशोका विजयादशमी होती, अशोक राजाची देखील विजयादशमी त्याच वेळेला होती. आणि मग बाबासाहेबांनी हा पूर्णतः अभ्यास करून तुम्हा आम्हाला भगवान बुद्धाच्या धम्माचं अनुकरण अमृत पाजलं आणि आपण त्याचं अनुकरण करावा.
प्रफुल काकडेंनी ज्या संस्थेमध्ये सर्वप्रथम कम्प्युटरचं बेसिक मोफत प्रशिक्षण, त्याच्यानंतर पाली भाषेचा वर्ग आणि आणखी बऱ्याचशा उप शैक्षणिक उपक्रम या सेंटरमध्ये करायचा आहे. तसा मानस आमचाही आहे. आज त्यांनी माझी मानद अध्यक्षपदी निवड केली आणि मला ती संस्थेवर काम करण्याची संधी दिली, तर त्यांचे आणि सर्व विश्वस्तांचे मी आभार मानतो.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.